भाजपाचं मिशन महानगरपालिका. आज भाजपाचं शिर्डीत अधिवेशन. अधिवेशनाला अमित शहा राहणार उपस्थित. बच्चू कडूंच्या त्या फलकाची चर्चा, मी देव बदलणारे नाही, सदैव तुमच्या सोबतच. कडूंच्या कार्यकर्त्यांची चांदूर बाजारात फलकबाजी. जिजाऊ जर नाराज झाल्या तर सरकार जाऊ शकतं, मिटकरींचा महायुतीला घरचा आहेर. मुंबई चेन्नई एक्सप्रेसवर दगडफेक, पारेवाडी वाशिंबेर दरम्यानची घटना. सोलापुरात दहा दिवसात दुसऱ्यांदा दगडफेक. परळीमध्ये टिप्परच्या धडकेत सरपंचाचा मृत्यू, राखेची वाहतूक करणाऱ्या वाहनाची धडक. दिल्लीमध्ये धुकं, विमानसेवा विस्कळीत. दिल्ली विमानतळावर प्रवाशांमध्ये नाराजी.